आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू.
विट्याचे ब्रँड अँबेसिडर युवा नेते वैभवदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारत देशामध्ये त्यांनी आपल्या शहराचे नाव उंचावले, ते विट्याचे माजी नगराध्यक्ष व विट्याचे ब्रँड अँबेसिडर वैभव पाटील यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना वैभव पाटील यांच्या कर्तृत्वाचा आणि कार्याचा आम्हाला कायमच अभिमान आहे.
दाटला जरी अंधार,
सर्वसामान्यांना न्याय देणारे आणि प्रत्येक समाज घटकाशी नाळ जोडणारे असे हे नेतृत्व आहे. विटा शहरासह संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट करण्याची ताकद फक्त वैभव पाटील यांच्यामध्ये दिसून येते. राजकारणाबरोबर समाजकारणातही सर्वात पुढे काम करीत असतात. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी कायमच ताकद दिली आहे. कोणताही दुजाभाव न करता सर्वांना एकजुटीने काम करत राहण्याची शक्ती ही युवा नेते वैभव पाटील यांनी दिली आहे.
सागरे मग प म ध प नि नि सा सरे नि.
त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी शब्द कमी पडतील असे हे नेतृत्व आहे. आम्ही सर्व देवर परिवार आणि मित्र परिवार यांच्याकडून विट्याचे ब्रँड अँबेसिडर युवा नेते वैभवदादा पाटील यांना मनापासून वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कालचा दिवस आपला नसला तरी आजचा व उद्याचा दिवस हा आपलाच असणार आहे आणि आवाजही आपलाच असणार आहे. त्यामुळे सदैव आम्ही तुमच्या सोबतच असणार आहोत. तुमचे सच्चे आणि निष्ठावान कार्यकर्ते पांडुरंग देवर, आकाश देवर, अजित देवर, विक्रम देवर, विघ्नेश देवर आणि मित्रपरिवार.
वाट तू. धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया.